नक्कीच सलोनी, खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर आज मी पुन्हा एकदा मांजरी या परिसरामध्ये आलो आहे आणि या ठिकाणी आपण पाहतोय आपल्यासोबत मंडळी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. अ, दादा, आपण या ठिकाणी जर पाहिलं तर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये पुष्पलताताई प्रकाश शेठ सावंत हे जनतेची सेवा करण्यासाठी निवडणूक लढत आहेत. प्रभागाचा विकास करायचा हा त्यांची संकल्पना आहे. तुम्हाला काय वाटतंय, पुष्पलताताई प्रकाश शेठ सावंत योग्य उमेदवार आहे का? आपलं संपूर्ण नाव पहिलं सांगा.
माझं नाव विजय रामचंद्र उंदरे, प्रगतशील शेतकरी, मांजरी खुर्द. अतिशय योग्य उमेदवार आहे, कसलीच चिंता नाही त्यांची. अतिशय उमेदवार चांगले आहेत, शिकलेले, ग्रामपंचायत माध्यमातून कामे केलेली, रस्त्याची कामे केल्यात, सर्व विकास केलेला आहे चांगला पाच वर्षाच्या माध्यमातून.
चांगले उमेदवार आहे,
आता त्यांचे पतिराज प्रकाश सावंत हे त्यांचे सगळे जबाबदारी पाहतात आणि अतिशय चांगला व्यक्तिमत्व आहे माणसाचं.
चांगलं व्यक्तिमत्व आहे.
एक नंबर व्यक्तिमत्व आहे, सोजळ मनाचा माणूस आहे, सर्वांना बरोबर घेऊन जाणारा, कुठल्याच चिंता नाही त्या माणसाची.
हां.
हे अतिशय काम चांगलं गोरगरिबांच्यासाठी, महिलांच्यासाठी, लहान थोर माणसा माणसासाठी, मोठ्या माणसासाठी, सगळ्यासाठी चांगली वागणूक त्याची, बर बऱ्यापैकी चांगली वागणूक आहे.
हम्म. हम्म.
अतिशय उमेदवार चांगला आहे तो.
आत्ता आपण बोलताना म्हटलात की या भागासाठी अनेक उपक्रम त्यांनी केले आहेत, अनेक कामं त्यांनी केले आहेत, माणूस चांगला आहे, प्रामाणिक आहे आणि याआधीसुद्धा बरेच अ, उपक्रम त्यांनी चांगल्या पद्धतीचे केलेले आहेत. सांगू शकता का तुम्ही या प्रभागासाठी त्यांनी काय चांगली विकास कामं केलेली आहेत ते?
ते पतसंस्थेमधून लहान थोर मोठ्याला कर्ज पाणी जातात आणि प्रत्येक गावाच्या सगळ्या प्रक्रियेमध्ये एक नंबर शहराचा वाटा आहे त्यांचा. हायस्कूलचं काम असू, मंदिराचं काम असू, प्रत्येक सामाजिक कामात त्यांची मोठी आघाडी आहे. सगळं प्रत्येक लहान थोर माणसातून कुठलाही त्रास दिलेला व्यक्ती नाही आहे. प्रत्येक माणसाला समजून सांगून प्रत्येकाच्या कार्यक्रमाला उपस्थित असती, प्रत्येक कार्यक्रमात त्यांचं सहभाग असतो, प्रत्येक ठिकाणी त्यांचा सिंहाचा वाटा असं त्यांची वागणूक आहे गावामधून.
बरं. अनेकदा असं देखील अ, म्हटलं जातं की या प्रभागामध्ये रोडचं कामं त्यांनी केले आहेत, लाईटीचे कामं त्यांनी केले आहेत, पाण्याचा प्रश्न त्यांनी मिटवला आहे. खरं आहे का हे?
हे सगळं खरं आहे, सगळं ते सगळं खरं आहे त्यांचं. हा प्रत्येक गोष्ट त्यांनी लाईटच्या पाण्यामध्ये सहभाग आहे. ग्रामपंचायत माध्यमातून रस्ता केला आहे, लहान थोर माणसांना सगळी व्यवस्था केलेली आहे, लाईटचं काम केले, तालमीची व्यवस्था आहे, बाहेर लोकांची सेवा आहे त्या व्यवस्थेप्रमाणे वीस गुंठ्यामध्ये स्वतःच्या जागेमध्ये तालीम बांधून लोकांची सेवाचं काम करण्याचा प्रयत्न करतात ते नेहमी.
या प्रभागासाठी सातत्याने अ, प्रकाश शेठ सावंत हे मदत केलेली आहे, कायमच या प्रभागाच्या विकासासाठी त्यांनी विचार केला आहे. मात्र या निवडणुकीमध्ये पुष्पलताताई प्रकाश शेठ सावंत यांचा जनता यांना मदत करेल का?
शंभर टक्के दाव घेतील, कसल्याही अडचण नसताना त्यांना विजय करतील बस.
बरं, जनता त्यांचा स्वीकार करेल?
आज शंभर टक्के स्वीकार करणार ते.
कोणत्या पक्षातून थांबलेत माहिती आहे का तुम्हाला?
बी जे पीतून उभे राहिले ते.
बी जे पीतून थांबलेले आहेत.
हा थांबले बी जे पीमधून.
त्यांचं चिन्ह काय माहिती आहे का?
कमळ, कमळ, कमळ कमळ फुलचं कमळ.
कमळ कमळ फुलता कमळ.
हा, फुलचं कमळ.
बर, बाजी मारेल का?
बाजी मारणं शंभर टक्के, एकशे एक टक्का.
शंभर टक्के, एकशे एक टक्का.
हा, सगळ्या गावातून त्यांचा रिस्पॉन्स चांगला आहे, अजिबात कशी अडचण नाही आहे.
बर, बाजी. हां
थेऊर असू, कुंजरवाडी असू, माथोबाची आळंदी असू, कोलोली असू, आमचे स्वतःचं गाव भरघोसच्या मताने विजयी होतील.
हां हम्म. भरघोस मताने विजय होती.
भरघोस अगदी टक्केवारी सांगू शकत नाही की मताने निवडून येतील शंभर टक्के.
कमल फुलणार फुलणार.
हा, शंभर टक्के.
मग घड्याळाचं काय?
काय आपल्याला माहिती नाही, आपण सांगू शकत नाही, नाही सांगू शकत
घड्याळाचं माहितीच नाही, सांगूच शकत नाही. बरं, मग बाकीचं दुसरं काय अजिबात नाही.
नाही. आपले बाकीचे आपले ज्या पक्षाची आपली आपुलकी सांगतो ते सांगणार, जास्त काय सांगणार बाकीचं, बाकी नाही.
बरं, नक्कीच या ठिकाणी आपण पाहिलं आहे तर या भागामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये पुष्पलताताई प्रकाश शेठ सावंत हे बाजी मारणार आणि विजयाचा गोला उधळल्याशिवाय राहणार नाही असं मी नाही तर या ठिकाणी उपस्थित असलेली मंडळी म्हणते आहेत. मात्र पुढं चालून काय होणार आहे हे आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
माझं नाव संभाजी सोमाजी गायकवाड. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या गटाबद्दल मला तुम्ही विचारलं त्याबद्दल मी सांगतो की पुष्पलता सावंत आणि पूनम अशोकाबा गायकवाड आणि योगेश काकडे हे तिन्ही उमेदवार कमळातून इलेक्शन लढवित आहे आणि आम्ही कमळाचं कामही चांगलं करणार आहे. आम पूनम अशोक गायकवाड यांचंही कार्य चांगलं आहे आणि उमेदवार अतिशय चांगला असल्यामुळंच आम्ही त्यांचं काम चांगल्या पद्धतीने करणार आहे.
निवडून येतील का?
हो, निवडून येणार शंभर टक्के अगदी. त्यांची कामं म्हणजे समाजाचे ते काही अडीअडचण आली तरी ते स्वतः आमदार साहेबापर्यंत जाऊन म्हणलं तरी आपली अडीअडचण मांडतात, आपल्याला काहीतरी मार्गदर्शन करतात. या बऱ्याच वेळा मी त्यांच्याशी संपर्क केलेला आहे.
भाजपचे तिन्ही उमेदवार जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये बाजी मारतील, आपला ठाम विश्वास आहे.
हो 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 अगदी. हो, ठाम विश्वास आहे. त्यांचे समाजामध्ये बचत गट, बचत गटाच्या माध्यमातून पुन्हा पैलवानकीच्या माध्यमातून तालीम चालवणं म्हणजे त्यांचे समाजकार्य चांगल्या प्रकारे आहे आणि ते प्रख्यातही आहेत सर्वांच्या. म्हणजे
प्रभागासाठी काही विकास कामं त्यांनी केलेत असं काय माहिती आहे का तुम्हाला?
प्रभागासाठी त्यांनी विकास काम म्हणजे बचत गट चालवलेत. बचत गट चालवताना त्यांनी दोनशे रुपये बचत गटावाल्यांनी भरले तर पदरचे दोनशे रुपये ते टाकतायत. म्हणजे ते चांगल्या प्रकारे काम करतात समाजामध्ये, समाजासाठी काम करतात चांगले.
रोडचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न, ड्रेनेजचा प्रश्न काय?
आता लो रोडचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न, रेलचा प्रश्न तो सार्वजनिक थोडासा वाईज अडीअडचणी अभावी ते करतात सर्वच कामं, पण थोडंसं वरूनही काही अडीअडचणी असतात सरकारच्या, गव्हर्नमेंटच्या म्हणा, स्कीमच्या म्हणा, अडीअडचणी, पण ते प्रयत्न चांगले करतात,
बर, म्हणजे आतापर्यंत प्रभागासाठी बरेच काही कामं त्यांनी केलेत.
केलेले आहेत.
मग प्रभागातली जनता आता त्यांचा विचार करेल का?
करणार ना, त्यांचा विचार करणार ना, कारण त्यांनी कामं केलेत म्हणले ना, त्यांनी कामं असे केलेत की दोनशे रुपये जर बचत गटावाल्यांनी भरले तर पदर दोनशे रुपये ते टाकतात. शिवाय पन्नास शंभर मुलंही ती त्यांच्या स्वतःच्या ह्याच्यामधून सांभाळतात.
बाजी मारतील का?
बाजी मारणार शंभर टक्के, कमळ फुलणार.
या भागात कमळ फुलणार?
बरं, आपलं मत कुणाला?
आपलं मत कमळालाच आहे.
कमळाला.
हो, ज्यांनी कार्य केले त्यालाच मत राहणार.
दादा, काय वाटतंय तुम्हाला, काय वाटतंय पुष्पलताताई प्रकाश शेठ सावंत?
हे चांगलं काम आहे त्यांचं तसं.
काय चांगलं काम आहे?
बचत गटाच्या माध्यमातून महिलांचा विकास करतात त्या.
महिलांचा विकास केला म्हणजे निवडणुकीत बाजी मारली असं होते का?
तसं नाही आहे, पैलवानकी क्षेत्रामध्ये त्यांचे पती बऱ्याच वर्षापासून कार्यरत आहेत आणि त्यांनी पट्टीचे मल्ल घडवलेत तसे.
प्रभागासाठी काय केलं?
प्रभागासाठी आता सत्ता हातात आल्यानंतर करतील.
बर, सत्ता नसताना काय केलंय काय प्रभागासाठी?
योगदान आहे ना, अडीअडचणी सॉल्व करतात ना, कुणाच्या वैयक्तिक अडीअडचणी असेल तर.
पण जनसंपर्क कसा आहे त्यांचा?
दांडगा जन जनसंपर्क आहे.
तुमचं मत कोणाला?
कमळला.